आज माझ्या भूतकाळातल्या आठवणी माझ्या डोळ्यांसमोर फिरत होत्या, त्यामुळे माझे मन खूपच दुःखी झाले होते. या दुनियेत माझ्यासारखे खूप सारे कमनशिबी लोक असतात जे फक्त दुःख भोगण्यासाठी जन्म घेतात. आज देखील मी खूप दुःखी होते. रात्रीची वेळ होती. मी माझ्या मुलींना झोपवून नुकतीच आडवी पडले होते. आज मी त्यांना पोटभर जेवणही देऊ शकले नाही, त्यामुळे त्यांना झोपही येत नव्हती. तेवढ्यातच दारात कोणाच्या तरी येण्याचा आवाज ऐकून मी खूप काळजीत पडले आणि विचार केला की रात्रीच्या यावेळी कोण आले असेल बरं. मी जरा घाबरतच दार उघडले तर समोरचे दृश्य पाहून मी हैराण झाले, कारण माझा नवराच माझ्या समोर उभा होता. खरं तर आम्ही एकत्र राहत नव्हतो, त्यामुळे मी त्याला विचारणारच होते की तुम्ही इथे काय घ्यायला आला आहात, पण माझ्या तोंडातून काही शब्द बाहेर पडण्याआधीच मी पाहिले की त्याच्या हातात काहीतरी होते जे त्याने कापडात गुंडाळलेले होते आणि त्याच्या चेहऱ्यावर दुःख आणि डोळ्यात अश्रू दिसत होते, जे मी आजपर्यंत पाहिले नव्हते. मी त्याला विचारले की हे काय आहे, तेव्हा त्याने त्याच्या हातात जे काही होतं ते माझ्यासमोर केलं आणि म्हणाला की मला तुझ्याकडून एक अपेक्षा आहे, तू ती पूर्ण करशील का? यावर मी म्हणाले की काय पाहिजे तुला माझ्याकडून? तू काय बोलतोयस ते मला समजत नाहीये. तुला जे काही बोलायचं आहे ते स्पष्ट शब्दात बोल. माझ्या बोलण्यावर त्याने त्याच्या हातातल्या त्या गोष्टीवरून कापड काढले, तेव्हा माझ्या तोंडून एक जोरात किंकाळी निघाली. मी डोळ्यावर हातच ठेवला आणि जेव्हा डोळ्यांवरून हात काढला तेव्हा माझा नवरा माझ्या समोर नव्हता. तो कुठे गायब झाला याचे मला आश्चर्य वाटले, पण मी पाहिले तर तो जमिनीवर बसला होता. त्याने मला अशी गोष्ट सांगितली की ती ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकून गेली. माझे नाव नम्रता आहे. माझ्या लग्नाला चार वर्ष उलटली होती, तरी देखील मी कोणालाही बाळाची गोड बातमी ऐकवू शकले नाही. त्यामुळे मी खूप दुःखी राहू लागले. मी डॉक्टरकडे गेले आणि त्यांनीही तेच सांगितलं की सध्या तरी तुझ्या प्रेग्नन्सीची काही आशा नाही. माझ्या सासूबाईंनी सर्व नातेवाईकांमध्ये मी वांज असल्याचे जाहीर केले होते. माझ्या सासूबाई मला दिवसभर घरची कामे करायला लावायच्या आणि माझ्या नवऱ्याला म्हणायच्या की जर तुला या बाईकडून मूल मिळत नाही तर तू दुसरे लग्न का करत नाहीस? असं नव्हतं की माझ्या नवऱ्याला दुसरं लग्न करायचं नव्हतं, परंतु त्याला संधीच मिळत नव्हती. शेवटी माझ्या सासूबाई आमच्या मुलाचे तोंड न पाहताच हे जग सोडून गेल्या. याचा आरोपसुद्धा माझ्या नवऱ्याने माझ्यावरच केला होता. मी संपूर्ण दिवस घरातील कामे करायची, टोमणे ऐकायची आणि माझे नशीब बदलण्यासाठी देवाकडे प्रार्थना करत असायची. मग एके दिवशी मला आनंदाची बातमी मिळाली की मी आई होणार आहे. तो दिवस माझ्या आयुष्यातील सर्वोत्तम दिवस होता. मला वाटले की यानंतर माझ्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतील. लग्नानंतर सहा वर्षांनी मला मूल होत होतं. मग काही दिवसांनी मला एक गोंडस मुलगी झाली. मला आशा होती की इतक्या वर्षानंतर ही मुलगी झाली आहे तर नक्कीच तिचा स्वीकार होईल. पण जेव्हा तिच्या वडिलांनी तिला आपल्या कुशीत घेतले आणि म्हणाले की मुलगा असता तर बरं झालं असतं, असे म्हणतच त्याने दुसऱ्या क्षणी ती मुलगी माझ्याकडे परत दिली. तेव्हा ती मुलगी खूप रडत होती. तरी माझा नवरा खोलीमधून बाहेर गेला होता.
त्याला माझी आणि माझ्या मुलीची अजिबातच काळजी नव्हती. हळूहळू माझी मुलगी आता मोठी होत होती, म्हणून एके दिवशी मी माझ्या नवऱ्याला म्हणाले की आपली मुलगी मोठी होत आहे, तिला बाजारात जे काही मिळेल ते खाण्यासाठी आणा. मग तो म्हणाला की घरी जे आहे तेच तिला खायला दे, मी कोणताही अतिरिक्त खर्च उचलणार नाही, मुलगी आहे, जर मुलगा असता तर मी त्याचं मोठ्या कौतुकाने पालनपोषण केलं असतं आणि त्याच्यावर वाटेल तितका खर्च करून त्याच्या गरजा पूर्ण केल्या असत्या. पण तिच्यावर पैसे खर्च करून काय उपयोगाचं, हिला तर आपले पैसे खर्च करून एक दिवस दुसऱ्याच्या घरी जायचं आहे. त्याच्या या गोष्टीने माझे मन खूप दुखत होते. मी माझ्या नवऱ्याला समजवण्याचा खूप प्रयत्न करायचे, पण तो मात्र कोणत्याही परिस्थितीत माझ्या मुलीला स्वीकारायला तयार नव्हता. तो नेहमी मला टोमणे मारत असायचा आणि तो माझा छळही करायचा. माझी अवस्था खूपच नाजूक होती, म्हणून अजून दोन तीन वर्ष दुसरे मूल होण्याचा विचारही करू नये असे डॉक्टरांनी सांगितले होते. पण माझी मुलगी नऊ महिन्यांचीही झाली नव्हती की एके दिवशी अचानक माझ्या मुलीचे पोट बिघडले होते. मी विचार करू लागले की मी काही चूक केली नाही, मग हे सर्व कसे घडले? आजूबाजूच्या महिलांनी मला विचारले की तू पुन्हा आई होणार आहेस का? कारण असे झाल्यावरच मुलाचे पोट बिघडते, कारण तू तिला दूध पाजत आहेस. मी काळजीत पडले आणि म्हणाले की असे झाले तर माझी अवस्था खूप वाईट होईल. दुसऱ्या दिवशी मी डॉक्टरांकडे गेले आणि त्यांनी सांगितले की मी आई होणार आहे. जेव्हा माझ्या नवऱ्याला हे समजले तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर हलकेसे हसू उमटले आणि तो म्हणाला की ही चांगली गोष्ट आहे. मी म्हणाले की तुला माहीत नाही का की डॉक्टर काय म्हणाले होते? माझी अवस्था सध्या चांगली नाही. त्यावर तो म्हणाला की तू काही वेगळे करत नाहीस, जगातली सर्व महिला करतात, सगळ्यांच्या मुलांचे संगोपन होत आहे तसे तुझ्याही मुलांचं होईल. मी म्हणाले मी एकटी आहे, माझ्यासोबत कोणी नाही. तर तो म्हणाला की तू माझ्या आईलाही मारले आहेस, तू तिला मारलं नसतं तर आज ती तुझ्या सोबतीला असती. मी म्हणाले तुला काय म्हणायचं आहे, मी तुझ्या आईला मारलं आहे का? ती स्वतः आजारी पडून हे जग सोडून गेली. माझा नवरा म्हणत होता की तू तिची योग्य काळजी घेतली नाहीस, त्यामुळेच माझी आई हे जग सोडून गेली. माझा नवरा माझ्या सासू सासऱ्यांचा एकुलता एक मुलगा होता. माझ्या सासूचे वय पंच्याहत्तर वर्ष होते. आता तिचा मृत्यू होणार नव्हता तर मग कधी होणार होता? या घरात मला काहीही मान सन्मान नव्हता. माझ्या नवऱ्याला तर फक्त माझ्याकडून मुले हवी होती, त्याशिवाय त्याला माझ्याशी काहीही घेणं देणं नव्हतं. तो म्हणायचा की तू एकदम बरी आहेस, बेडवर बसून राहशील मग बेडवरच राहशील, उठून घरातील कामे कर, मग बघ स्वतः बरी होशील. जेव्हा हवामान बदलले तेव्हा माझ्याकडे हिवाळ्याचे कपडे देखील नव्हते. अगोदर मुलं होत नव्हते, पण आता एक मुलगी होऊन सुद्धा गोष्टी माझ्यासाठी अगदी जशाच्या तशाच होत्या. पण माझ्या मुलीसाठी मी परेशान होते. तेव्हा माझ्या शेजारी असलेल्या महिलेने तिच्या मुलांचे जुने कपडे दिले, म्हणून मी माझ्या मुलीला ते कपडे घातले. मी तिला कपडे घालत होते आणि सोबतच रडत होते की मला हा दिवससुद्धा बघायचा होता. माझे आई वडील नक्कीच गरीब होते, पण आम्ही कधीही कोणाचे टाकून दिलेले कपडे घातले नाही आणि आज मी माझ्या लाडक्या मुलीला असे कपडे घातले तेव्हा माझे डोळे भरून आले.
मी माझ्या नवऱ्याला माझ्या मुलीसाठी काहीतरी करायला सांगितले तर तो म्हणाला की काही गरज नाही, आता वेळ तर भागत आहे ना. माझा नवरा गरीब नव्हता, तो चांगला पैसा कमावत होता. तो इतका पैसा कमावत होता की तो आपल्या मुलीसाठी नवीन कपडे खरेदी करू शकत होता, पण त्याने तिच्यासाठी कधीही नवीन कपडे आणले नाहीत. यावेळी मीही देवाकडे प्रार्थना करू लागले की मला मुलगा होऊ दे, त्याने निदान आपल्या मुलासाठी काही केले तर बरे होईल. पण नशिबात काय लिहिले होते कुणास ठाऊक. दुसऱ्यांदाही माझ्या घरी मुलगीच जन्माला आली. यावेळी माझ्या चेहऱ्यावरही उदासीनता होती. तेव्हा दवाखान्यात एक डॉक्टर होती. तिने मला विचारले की तू उदास का आहेस? दोन मुली झाल्या आहेत तर मुलगाही होईल. मी म्हणाले, डॉक्टर मॅडम, माझी काय अवस्था आहे ते तुम्हाला माहीत नाही. त्या म्हणाल्या की तुझी अवस्था तुझ्या चेहऱ्यावरूनच दिसत आहे. पहिले तर तू पूर्णपणे एकटी आहेस आणि मुलाचे कपडेसुद्धा आणले नाहीस. मी म्हणाले, मग विचार करा माझे भावी आयुष्य कसे असेल. त्या म्हणाल्या की धीर धरा, मी तुमच्यापेक्षा वाईट परिस्थितीत महिला पाहिल्या आहेत, सर्व काही ठीक होईल. मुलगा असो या मुलगी, एक आईसाठी ते फक्त तिचं मूल असतं. पण माझ्या नवऱ्याला मात्र फक्त मुलगाच हवा होता. दोन मुलींना सांभाळणे माझ्यासाठी खूप कठीण झाले होते. मी आता मोठ्या मुलीच्या उरलेल्या गोष्टी दुसऱ्या मुलीसाठी वापरत होते. माझ्या वस्तीतील लोक माझी काही मदत करत होते, तर या गोष्टीवरही माझ्या नवऱ्याचा आक्षेप होता. एके दिवशी त्याने माझ्याशी भांडण केले आणि घटस्फोटाची धमकी दिली. आज तर मी पण बोलले. मी म्हणाले की जेव्हा तुला स्वतःला खर्च उचलायचा नाही तर मग मी लोकांकडे मागणारच ना, आणि लोक देत असतील तर त्यातही तुला अडचण आहे, तर मग सांग मुलींसाठी मी हे सगळं कुठून आणू? हा माझा पहिला आवाज होता जो या घरात मी तीव्र केला होता आणि तो आवाजही दाबला गेला होता. माझ्या नवऱ्याने माझा गळा दाबण्यास सुरुवात केली. तो माझ्यावर इतका रागवला होता की त्या दिवशी त्याने मला मारलेच असते, पण त्याने मला सोडले. त्या दिवशी मला समजले की माझा नवरा चांगला नवरा नाही आणि चांगला बापही नाही. मग मी त्याच्यासोबत का राहू? मला तिथून गेले पाहिजे. पण कुठे जाणार? माझे शिक्षणही झाले नव्हते. माझे आई वडीलही या जगात नव्हते. माझे वडील हयात असताना त्यांनी माझे लग्न लावून दिले, पण त्यानंतर एका वर्षांनी त्यांनी हे जग सोडले. मी माझ्या नवऱ्याला सांगितले की तुझ्याशिवाय या संपूर्ण जगात माझे दुसरे जवळचे असे कोणीही नाही, तेव्हा माझी थोडी काळजी घे. पण त्याच्या मनात माझ्याबद्दल काहीच भावना नव्हती. आठ महिने उलटून गेले होते. मी पुन्हा आई होणार होते. मी डॉक्टरांकडे गेल्यावर त्या म्हणाल्या की अगं तुझ्याकडे अजिबात बुद्धी नाही, आता तू पुन्हा गरोदर आहेस आणि यावेळी जर तुझा मृत्यू झाला तर तुझ्या मृत्यूस आम्ही जबाबदार असू, म्हणूनच मला तुझी ही केस घ्यायची नाही, तू दुसरीकडे जा. तेव्हा मी रडत रडत तिथून निघून बाहेर आले आणि दुसऱ्या डॉक्टरकडे गेले, जिथे मी खोटं बोलले की हे माझे दुसरे मूल आहे. ते डॉक्टर म्हणाली की तुझी प्रकृती फार वाईट आहे, तुला काही झालं तर आम्ही जबाबदार नाही. मी म्हणाले, देव न करो की मी मरो.
डॉक्टर म्हणाली, का मरणाची भीती वाटते का? तेव्हा मी म्हणाली की नाही डॉक्टर, मरणाची भीती नाही वाटत, परंतु या गोष्टीने भीती वाटते की जर मी मेली तर माझ्या मुलींना कोण सांभाळेल? माझ्या घरी तर कोणी नाही, तर मी मेले तर त्यांना कोणीही सांभाळणार नाही, त्यांचा स्वतःचा बापसुद्धा त्यांना सांभाळणार नाही. मग डॉक्टरला समजलं की कदाचित मी एक मजबूर स्त्री आहे. म्हणून डॉक्टर म्हणाले की ठीक आहे, तू चिंता करू नकोस, आमच्याकडून होईल तेवढे प्रयत्न आम्ही करू, सरकारी हॉस्पिटलमध्ये तुझ्यावर उपचार करू, परंतु जी औषधं तुला खायला देऊ तू ती वेळेवर खात जा. घरी मात्र माझ्या नवऱ्याने एकच रट लावली होती की तू माहिती करून घे की पोटात मुलगा आहे की मुलगी. पहिल्या दोन्ही मुलांच्या जन्माच्या वेळेस तर त्याला या गोष्टीची अक्कलसुद्धा नव्हती आणि मीही माहिती करून घेतलं नव्हतं. पण यावेळेस तर त्याला कुणीतरी सांगितलं होतं की आपल्याला पहिलेच माहिती पडतं की मुलगा होणार आहे की मुलगी. पाचवा महिना सुरू झाला होता. त्यांनी मला त्रास द्यायला सुरू केलं होतं. खरं तर आपल्याला मुलगा होणार आहे की मुलगी हे आपल्याला अगोदर कोणी सांगत नाही आणि समजतही नाही. पण काही स्त्रियांची अशी समजूत आहे की गरोदर स्त्रीच्या मनाची अवस्था, तिला होणारा त्रास यावरून आपल्याला अंदाज लावता येतो की आपल्याला मुलगा होणार आहे की मुलगी. पण माझ्या एकंदरीत लक्षणावरून असे वाटत होते की यावेळीसुद्धा मला मुलगीच होईल. त्यामुळे माझं मन तर पूर्णपणे तुटून गेलं होतं. माझ्या नवऱ्याने जेव्हा मला सारखं सारखं विचारलं तेव्हा मी त्याला सांगितलं की मुलगा होणार आहे. तेव्हा तो खूप खुश झाला होता. पण मी मात्र खोटं बोलले होते. पण मी करू तरी काय शकत होते? आता तो माझ्या खाण्यापिण्याची सुद्धा काळजी घेऊ लागला होता आणि मुलगा होणार त्यासाठी तो प्रत्येक गोष्ट नवीन घेऊन येऊ लागला. मला माहीत होतं ज्या दिवशी माझं हे खोटं समोर येईल त्या दिवशी माझं काही खरं नाही. परंतु सध्या तरी मला हे सर्व ठीक वाटत होतं. कमीत कमी तो माझी काळजी तरी घेत होता. त्यानंतर मी माझ्या तिसऱ्या मुलीला जन्म दिला. जेव्हा माझ्या नवऱ्याला कळालं की मुलगी झाली आहे तेव्हा तो म्हणाला की हे माझं बाळ नाही, माझ्या मुलाला तुम्ही लोकांनी गायब केलं आहे. तेव्हा नर्स म्हणाली की तुझ्या बायकोने मुलाला जन्म नाही दिला तर मुलीला जन्म दिला आहे आणि तुझ्या बायकोला सुद्धा ही गोष्ट तिच्या अवस्थेवरून थोडीफार आधीच माहिती होती. नक्कीच तिने तुला खोटं सांगितलं असेल. आता तू आमच्या हॉस्पिटलमध्ये उभं राहून तमाशा करू नकोस, तुझ्या मुलीला घे. तेव्हा माझ्या नवऱ्याने स्वतःच्या मुलीला जवळसुद्धा घेतलं नाही आणि तो तिथून निघून गेला. नर्स सारखी सारखी माझ्या जवळ येत होती आणि मला म्हणत होती की तू मुलीसाठी कपडे का नाही घेऊन आलीस? जे कपडे तू घेऊन आले आहेस ते तुझ्या मुलीसाठी अपुरे पडत आहेत. माहीत नाही कोणाचे कपडे उचलून घेऊन आले आहेस आणि हवामान बघ, तुला एवढी अक्कल नव्हती. मी वेड्यासारखी फक्त रडत होते आणि हॉस्पिटलच्या एका वॉर्डमध्ये पडून होते. अवस्था खूप वाईट होती. माझ्या दोन्ही मुली छोट्या होत्या. त्या दोघींना मी खूप मुश्किलीने स्वतःच्या जवळ बसवलं होतं. दुसऱ्या मुलीच्या पायाला ओढणी बांधून तिला मी बेडला बांधून ठेवलं होतं, जसं कुठल्या प्राण्याला आपण बांधून ठेवतो, कारण ती कुठे निघून जायला नको. आणि सगळ्यात मोठी मुलगी एवढी मोठी होती की ती एका बाजूला गुपचूप बसून राहू शकत होती.
ना ती कुठली मस्ती करत होती ना ती बोलत होती, फक्त गप्प बसून राहत होती. तिथे एका बाजूलाच एक महिला बसली होती. तिच्या मुलीने एका मुलाला जन्म दिला होता. ती म्हणाली की आम्हाला हिच्या लक्षणावरून वाटत होतं की आमच्या इथे मुलगी जन्माला येणार आहे, परंतु आपला अंदाज नेहमीच खराच ठरतो असे नाही ना. आमच्या इथे मुलगा जन्माला आला आहे. आमच्याकडे काही मुलींसाठीचे कपडे आहेत, ते तुम्ही घेऊ शकता, नाहीतर बाळाला सर्दी होईल. तिने ते कपडे माझ्या मुलीसाठी दिले. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले होते. ती म्हणाली, तुझ्यासोबत कोणी नाही का? मी म्हणाले, नाही, मी एकटीच आहे. त्यावर ती म्हणाली की तुझा नवरा तर आहे ना, त्याने तुझी काळजी घेतली पाहिजे. मी म्हणाले, तो माझी काळजी घेत नाही. त्या बाईला माझ्यावर दया आली आणि तिने माझ्या मुलीसाठी कपडे दिले आणि मला थोडं जेवणसुद्धा भरवलं. दोन दिवसांनी मी माझ्या मुलीला घेऊन स्वतःच घरी आले. तेव्हा माझा नवरा घरी नव्हता. घरात खायलासुद्धा काही नव्हतं. घर अस्ताव्यस्त पडलं होतं. माझी अवस्थासुद्धा काही ठीक नव्हती. माहीत नाही मी कशी वाचले. मी सर्व घर झाडून घेतलं. जे कपडे माझ्या नवऱ्याने माझ्या मुलासाठी बनवून घेतले होते ते त्यांनी सर्व लपवून ठेवले होते. तो म्हणाला की या कपड्यांना तू हातसुद्धा लावायचा नाहीस. मी हे कपडे या मुलीसाठी नाही बनवले. तू मला खोटं बोलली होतीस. तो हॉस्पिटलमध्येच मला खूप साऱ्या गोष्टी ऐकवून कुठेतरी निघून गेला होता. कुठे गेला होता मला काहीच माहीत नव्हतं. असेच चार पाच दिवस मी मोठ्या मुश्किलीने काढले होते. माझा नवरा परत आला, परंतु यावेळेला तो एकटा नव्हता. त्याच्यासोबत एक महिला होती आणि तिच्याबरोबर त्याने लग्न केले होते. कदाचित म्हणूनच तो तीन चार दिवस गायब होता. तेव्हा मी विचार केला की माझे नशीब खराबच आहे. आता मला माझ्या सवतीलाही सहन करावे लागेल. परंतु हे बोलणं ऐकून मी एकदमच घाबरून गेले जेव्हा तो म्हणाला की तू या घरातून निघून जा. या घरामध्ये एकच चांगली रूम आहे आणि तिथे आता माझी दुसरी बायको राहील. तुला इथून जावं लागेल. त्यावर मी म्हणाले की मी कुठे जाऊ? माझ्यासोबत तीन मुली आहेत, थोडा विचार तरी करा. त्यावर तो म्हणाला की ही माझी समस्या नाही, तू तुझ्या मुलींना उचल आणि इथून चालती हो. मी कधी विचारसुद्धा केला नव्हता की माझा नवरा माझ्याबरोबर असा वागेल. त्याने दुसरं लग्न केलं आहे, पण कमीत कमी तो मला त्याच्या आयुष्यात तरी ठेवेल. मी एका छताखाली राहीन, माझ्या मुलींना स्वतः शिकवेन आणि काही काम करेन. परंतु माझ्या नवऱ्याने माझ्या डोक्यावरचे छतच हिसकावून घेतले आणि संध्याकाळच्या वेळेला त्याने मला माझ्या मुलींसहित घराबाहेर काढले. मी त्याचे पाय धरले आणि त्याला म्हणाले की माझ्यावर दया करा आणि देवाला थोडे तरी घाबरा. त्यावर तो म्हणाला की तुझ्यासाठी माझ्याकडे काहीच नाही. नाही मला तुझी दया येते की नाही माझे तुझ्यावर प्रेम आहे. आता तुझ्यासोबत माझे कोणते नातेही नाही. तू माझ्याबरोबर खोटे बोलली त्यावेळेला तू विचार करायला हवा होतास. मी म्हणाले की मी मजबूर होते, मग खोटे बोलणार नाही तर काय करणार? त्यावर तो म्हणाला की तू खोटे बोललीस, पण मी या वेळेला तर विचार केला होता की जर मुलगी झाली तर मी दुसरे लग्न नक्कीच करेन आणि मी लग्न केले आहे. मी म्हणाले की मी घरातील एका कोपऱ्यात पडून राहीन, घरातील सर्व कामे करेन, पण मला या घरामधून बाहेर काढू नका. त्यावर तो म्हणाला की माझ्या दुसऱ्या बायकोला इथे तुझे राहणे अजिबात आवडणार नाही, त्यामुळे तुला जावेच लागेल. संध्याकाळची वेळ होती. मी माझ्या तिन्ही मुलींना मिठीत मारली आणि जड पावलाने त्या घराबाहेर पडले.
त्या घरातून बाहेर पडताना माझ्या मनाची काय अवस्था झाली होती हे माझे मलाच माहीत. माझ्या मोठ्या मुलीने माझा पदर पकडला होता, कारण ती चालायला लागली होती. दुसऱ्या दोन मुलींना मी उचलून घेतले होते. थोडेफार सामान होते आणि थोडे पैसे मी माझ्याकडे जपून ठेवले होते, परंतु तेवढ्या पैशाने मी काय करणार होते. त्यानंतर आयुष्याने मला जे काही दिवस दाखवले ते खूपच वाईट होते. एक दिवस मला बातमी मिळाली की माझी सवत प्रेग्नेंट आहे आणि ती आई होणार आहे. खरं तर त्यांच्या लग्नाला आता फक्त एक वर्ष झाले होते. मी म्हणाले, कदाचित तिचे नशीब चांगले आहे जी लग्नानंतर पहिल्याच वर्षामध्ये आई होणार आहे. ज्याचे नशीब चांगले असते त्याचे नशीब सुरुवातीपासूनच आपला रंग दाखवायला चालू करते. पण माझ्यासारखी कमनशिबी एक दिवससुद्धा चांगला पाहत नाही. माझ्या मुलींना नीट जेवण मिळत नव्हते. त्या कमजोर होत चालल्या होत्या. त्या आपल्या वयानुसार खूपच कमी वयाच्या वाटत होत्या. त्याच्याकडे पाहून असे वाटत असायचे की त्या खूप कमी वयाच्या आहेत, पण प्रत्यक्षात मात्र त्यांचे वय जास्त होते. त्यांची काळजी घेणे माझ्यासाठी खूप मुश्किल झाले होते. मी कधी विचारसुद्धा केला नव्हता की मी भीक मागेन, पण मागच्या दोन आठवड्यांपासून मी भीक मागू लागले होते आणि त्यानंतर मला राहण्यासाठी एक जागा मिळाली होती. त्यासाठी मला माझ्या कानातील सोन्याचे झुमके द्यावे लागले होते, जी माझ्या बाबांची शेवटची आठवण होती. आता मी ते सांभाळून ठेवले होते. आता ते सुद्धा माझ्यापासून दूर गेले होते. अशा वेळेला मला फक्त माझ्या आईबाबांची आठवण येत होती, कारण मला माहीत होते जर ते आता आले असते तर त्यांनी माझ्यासोबत एक क्षणसुद्धा असे होऊ दिले नसते. त्यांनी माझीसुद्धा काळजी घेतली असती आणि माझ्या मुलींचीसुद्धा. मला हृदयाजवळ कवटाळून माझी देखभाल करण्यासाठी ते जरी असते तरी त्यांच्या खांद्यावर डोके ठेवून र मी रडू तरी शकले असते, पण ते आता शक्य नव्हते. अशातच अजून एक बातमी मला मिळाली की माझ्या सवतीला मुलगा होणार आहे. तिला बाळ व्हायला अजून दोन महिने बाकी आहेत. तुझा नवरा तिचे खूप लाड नखरे पुरवत आहे. घरात रोज नवीन नवीन पदार्थ बनवत आहेत. फळेसुद्धा आणली जातात. तिची तर पाचही बोटे तुपामध्ये आहेत. ही बातमी आमच्याच वस्तीतील एका महिलेने मला सांगितली होती. ती जे काही बोलत होती ते मी अगदी शांतपणे ऐकत होते. शेवटी मी म्हणाले की मी काय करू शकते, तिचे स्वतःचे नशीब आहे आणि मी कमनशिबी आहे, यात माझी काय चूक आहे? परंतु यामध्ये माझ्या मुलींची काय चुकी आहे? त्यांच्यासोबत खूपच चुकीचे होत आहे. मला राहण्यासाठी आता एक छोटीशी खोली मिळाली होती. वस्तीतील लोकांकडून त्यांना नको असलेल्या वस्तू मी घ्यायचे आणि त्यांचा वापर मी करत होते. कोणी चटई दिली तर कोणी जुने कपडे दिले तर काहींनी भांडी दिली. या सर्व गोष्टी एकत्र करून मी माझा संसार थाटला होता. माझ्या मुली नेहमी बाहेर जाण्यासाठी हट्ट करत असायच्या. त्या म्हणत असायच्या की आम्हाला खेळायचे आहे, परंतु मी त्यांना कधीच बाहेर जाऊ देत नव्हते, कारण मला भीती वाटायची की त्या कुठे हरवू नयेत. मी त्यांच्यावर खूप प्रेम करत होते. मी एका महिलेच्या घरी काम करत होते, परंतु ती महिला खूप गोष्टी मला ऐकवत असायची. तिचे म्हणणे होते की तुला आम्ही कामावर ठेवून आम्हालाच त्रास सहन करावा लागतो.
तू तुझ्याबरोबर तीन तीन मुलींना घेऊन येतेस, त्यांच्या गोंधळाने आमचे डोके दुखते. मी त्या महिलेला विनंती करत होते की मला कामावरून काढू नका. मी माझ्या मुलींना शांत करण्यासाठी त्यांच्यावर हात उगारत असायचे तेव्हा त्या खूपच रडत असायच्या. परंतु मी जेव्हा त्यांना मारायचे तेव्हा मला असे वाटायचे की तो मार माझ्याच हृदयाला लागत आहे. पण मी तरी काय करणार होते. माझा सर्व राग मी माझ्याच मुलींवर काढत होते. इच्छा नसताना सुद्धा त्यांच्यावर मी हात उचलत होते, परंतु आतून माझ्याच मनाला दुःख होऊन अश्रू बाहेर पडायचे. अशाच प्रकारे दिवस निघून जात होते. मला ही गोष्ट माहीत होती की माझ्या सवतीच्या घरी मुलगा जन्माला येणार आहे. पण आता मी विचार करू लागले होते की आत्तापर्यंत त्या मुलाने जन्मसुद्धा घेतला असेल. त्या दिवशी माझ्या मोठ्या मुलीला खूपच ताप आला होता. ती तापाने अगदी फणफणली होती. रात्रीची वेळ होती. पाऊस चालू होणार होता. समजत नव्हते की मी काय करू. तिला एवढा ताप होता की तिच्यावर हात ठेवला तर असे वाटायचे की हातच भाजेल. तिच्या डोक्यावर तर हातच ठेवला जाऊ शकत नव्हता, एवढे तिचे डोके गरम झाले होते. मला तिच्या डोक्यावर मिठाच्या पाण्याच्या घड्या ठेवायच्या होत्या, पण घरात शिल्लक मीठसुद्धा नव्हते. मी माझ्या असहाय्यतेवर रडत बसले होते की तेवढ्यातच दरवाजावर कोणीतरी टकटक करू लागला. मी उठून दरवाजा उघडला तेव्हा मी खूपच हैराण झाले, कारण माझ्यासमोर दरवाजात दुसरा कोणी नसून माझा नवरा होता. त्याने त्याच्या हातात एका बाळाला उचलले होते. त्या बाळाच्या चेहऱ्यावर कपडा होता. तेव्हा मी त्याला म्हणाले की तुम्ही इथे काय घ्यायला आला आहात? त्यावर तो म्हणाला की मला माफ कर, मी तुझ्यासोबत खूप चुकीचा वागलो आहे, त्याची शिक्षा मला मिळाली आहे. हे बघ, माझी शिक्षा माझ्या हातामध्ये आहे. मी म्हणाली, याचा अर्थ काय? मला काही समजले नाही. तो म्हणाला की माझ्या इथे मुलाने जन्म घेतला आहे. त्याचे हे बोलणे ऐकून माझ्या मनामध्ये खूपच राग निर्माण झाला. तरीही मी त्याचे अभिनंदन केले. त्यावर तो म्हणाला की तू माझ्या मुलाचे तोंड पाहणार नाहीस का? मी म्हणाले की मी तोंड पाहून काय करू? मुलगा आहे म्हणजे नशीबवानच असेल. मुली भले कितीही गोंडस नाजूक असल्या तरी त्या कायम कमनशिबीच असतात ना. त्यावर तो म्हणाला की असे नाही, एकदा या बघ तर, कारण याच्या आईने सुद्धा याला दूर केले आहे. ती म्हणत आहे की या बाळाला कुठेतरी फेकून या. मी त्याला फेकण्यासाठीच निघालो होतो, परंतु माहीत नाही तुझ्याकडे कसा आलो. मी म्हणाले, तुम्ही असे का त्या बाळाला फेकत आहात? हे तर तुम्हा दोघांचेच बाळ आहे ना? मग त्याचा जन्म झाल्यानंतर असे का करत आहात? परंतु तेव्हा मी हैराण झाले जेव्हा त्याने त्या बाळाच्या तोंडावरचा कपडा बाजूला केला. तेव्हा तर माझ्या पायाखालची जमीनच निघून गेली. मी एकदम जोरात किंचाळले, कारण ते बाळ खूपच विचित्र प्रकारचे होते. त्याचे डोळे बाहेर आले होते आणि डोके एवढे मोठे होते की ते पाहूनच भीती वाटत होती. कदाचित त्या मुलाला कोणता तरी आजार होता, परंतु तो जिवंत होता. माझा नवरा त्याला घेऊन जमिनीवर बसला. माझ्या पायावर डोके ठेवून रडत म्हणू लागला की मी तुझ्यासोबत खूपच चुकीचे केले आहे. मला मुलाची अपेक्षा होती. मला मुलगा तर मिळाला आहे, परंतु आता मला समजत नाही की मी त्याला आता माझ्याजवळ ठेवावे की कुठे फेकून द्यावे. तेव्हा मी लगेचच त्या बाळाला माझ्याजवळ घेऊन छातीजवळ घेतले आणि म्हणाले की खबरदार याला फेकलात तर तुम्ही या बाळाला मला द्या, मी याचे पालनपोषण करेन. तेवढ्यातच माझ्या नवऱ्याने मागे पाहिले तर माझ्या मोठ्या मुलीला ताप आल्यामुळे ती विव्हळत होती.
तेव्हा तो पुढे आला आणि म्हणाला, काय झाले आहे हिला? मी म्हणाले, तिला ताप भरला आहे. तो म्हणाला, मग तू हिला इथे का घेऊन बसले आहेस? मी म्हणाले, मग काय करू, माझ्याकडे एक पैसासुद्धा नाही. तो म्हणाला, चला माझ्याबरोबर. त्याने माझ्या तिन्ही मुलींना आणि मला बरोबर घेऊन तो निघाला आणि घरी घेऊन गेला. घरी पोचल्यानंतर मी त्याला म्हणाले की तुमची दुसरी बायको कुठे आहे? त्यावर तो म्हणाला की ती तिच्या घरी निघून गेली आहे. एवढे बोलून तो माझ्या मोठ्या मुलीला घेऊन डॉक्टरांकडे गेला आणि मी त्याच्या मुलाला सांभाळत होते. मी माझ्याच अंगावरचे दूध त्याला पाजले, कारण माझी छोटी मुलगी अजूनसुद्धा अंगावरचेच दूध पित होती. जेव्हा माझा नवरा परत आला तेव्हा माझ्या मोठ्या मुलीची अवस्था पहिल्यापेक्षा चांगली होती. ती झोपली होती आणि माझी बाकी मुलीसुद्धा झोपली होती. तेव्हा तो माझ्या जवळ येऊन बसला आणि मला म्हणाला की देवासाठी मला माफ कर. मुली तर साक्षात लक्ष्मीचे रूप असतात. देवाने मला कशी शिक्षा दिली आहे. मी त्याला म्हणाले की मी तुम्हाला माफ केले आहे, देवसुद्धा तुम्हाला माफ करेल. तो म्हणाला, आता तू इथेच राहशील, मी या सर्व मुलांची जबाबदारी घेईन, आपण दोघेही मिळून काम करूया. तेव्हा मी म्हणाले की तुमची दुसरी बायको? त्यावर तो म्हणाला की तिला माझ्यापासून घटस्फोट हवा आहे. तिने या सर्व प्रकाराला सर्वस्वी मला जबाबदार धरले आहे. तिला असे वाटते की हे सर्व माझ्याचमुळे झाले आहे. पण मी सुद्धा आता तिच्यासोबत राहू इच्छित नाही. मी स्वतःच तिला घटस्फोट देत आहे आणि माझ्या नवऱ्याने तसेच केले. आता माझ्या नवऱ्याने त्याच्या दुसऱ्या बायकोला घटस्फोट देऊन तो माझ्यासोबतच राहत होता. आता तो पहिल्यापेक्षा खूपच बदलला आहे. तो माझ्या मुलींवर सुद्धा खूप प्रेम करू लागला आहे. त्याच्या मुलांचा सांभाळ मीच करत आहे. आम्ही त्या मुलाला डॉक्टरांकडे दाखवले तेव्हा डॉक्टरांनी चेकअप करून सांगितले की त्याला एक आजार आहे, त्याचे आयुष्य थोडे कठीण आहे, परंतु तो थोडा मोठा झाला की आपण त्याच्यावर योग्य उपचार करून आपल्याला त्याला अगदी नॉर्मल करता येईल. मित्रांनो, आता तुम्हीच सांगा की मी माझ्या नवऱ्याच्या या आजारी मुलाचा स्वीकार करून योग्य केलं की अयोग्य, ते कमेंट करून नक्कीच सांगा. आम्ही नेहमीच तुमच्या कमेंट्स आणि लाईकची वाट बघत असतो. आणि स्टोरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.